नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण चिकनचा अगदी भन्नाट असा प्रकार आणि जे आपण हॉटेल मॉलमध्ये जे खातो ना आणि अगदी महागात मिळतं तेच आपण अगदी घरात सुटसुटीत पद्धतीने आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये करणारे. तर काय केले ना, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघा, अगदी मऊ मऊ असे चिकनचे पीसेस घेतलेत आणि हे पाव किलो चिकन आहे, स्वच्छ धुवून घेतलेले. आता इथं विळी घेतली, या विळीवर आहे ना आपल्याला याचे बारीक तुकडे करायचे. तर एक जो पीस आहे ना, तर एका पिसाचे आहे ना दोन तुकडे करायचे. ते बघा, इतके छोटे करून घ्यायचे. एका पिसाचे चार फोडी करणार आहे. जितक्या छोटे असतात ना तितकेच खायला छान लागतात आणि फ्राय सुद्धा चांगले होतात, म्हणून जितके छोटे कराल तितके, जितके करता येईल तितके छोटे. ते बघा, इथे ना असे पीसेस करून घेतलेत आणि जितके बारीक करता येईल ना तितके बारीक करायचे. आता हे साईडला ठेवूया. आता चिकन इथं साईडला ठेवले, तर आपल्याला त्यासाठी मसाला करायचा आहे. तर त्यामध्ये घालूया सगळ्यात पहिल्यांदा इथं काळी मिरी घेतली आणि ही अख्खी काळी मिरी घेतली बघा. यामध्ये आपल्याला घालायचंय आल्याचा तुकडा आणि आलं थोडंसं जास्त घेतलंय. यामध्येच लसूण घालूया. आता यामध्ये ना मीठ घालून घ्यायचंय आपल्याला. यामध्ये कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीर जर नसेल ना घालायची यामध्ये तर तुम्ही ना इथं अख्खे धणे आहेत ना ते घालू शकता. आणि हे ना चांगलं ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचंय. खलबत्त्यामध्येच वाटून घेते मी, खलबत्त्याची चव चांगली लागते म्हणून. ते बघा, चांगलं असं वाटून घेतलंय. आणि मीठ घातलं ना तर जास्त मेहनत नाही करायला लागत, पाणी घालायला नाही लागत. मिठाच्या पाण्यामध्ये चांगला गोळा निघतो. आता हे ना इथं साईडला ठेवूया आणि हा गोळा आहे ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर यामध्ये ना आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं यामध्ये. चांगलं लावून घ्यायचं. तर तुम्हाला आहे ना थोडंसं झूम करून दाखवते बघा.
कोथिंबीर आणि आलं घातलं ना तर चव तर छान लागते. शिवाय ना यामध्ये आपल्याला कुठलाही आहे ना चटणी वगैरे याच्यासोबत नाही लागत. तुम्ही आहे ना साधं टोमॅटो केचप बरोबर सुद्धा खाऊ शकता. आता हे साईडला ठेवूया. आता यामध्ये ना घालायचंय कॉर्नफ्लॉवर. तर ही तर ना कॉर्नफ्लॉवर मी दोन चमचा घालून घेणार आहे. तर कॉर्नफ्लॉवर जर घालायचं नसेल ना तर यामध्ये तुम्ही आरारोट आहे ना किंवा मैदा दोन्हीतलं एक घालू शकता. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. तर हे चांगलं मिक्स झालंय आणि यामध्ये बघितलं तुम्ही आपण पाण्याचा वापर केलेला नाही. आता हे ना आपल्याला दहा मिनिटं एका साईडला असंच मुरण्यासाठी ठेवायचंय, जेणेकरून आपण यामध्ये मीठ घातले, आलं घातलेले, कोथिंबीर घातली, याचा सुगंध खूप छान लागेल याला आणि उतरेल सुद्धा. आता चिकन तिथं मुरतंय तोवर आपण पुढची तयारी करूया. तर इथं हा बाउल घेतलाय, यामध्ये ना आपल्याला अंड फोडून घ्यायचंय. तर मी इथं ना दोन अंडी अशी फोडून घेणार आहे. ते दोन अंडी अशी फोडून घेतलीत. आता यामध्ये ना चिकन मसाला घेतलाय मी, जो आपण ग्रेव्हीला वापरतो ना तोच घालायचा आहे, दुसरा नाही घालायचा. अगदी थोडंसं मीठ घालायचंय वरच्या आवरणासाठी. इथं आलं, लसूण, कोथिंबीर याचा ठेचा घेतलाय आणि हे ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. तर बाहेर बघा मोठ्या मोठ्या हॉटेल रेस्टॉरंटला आपण खातो आणि कसं केलेलं असतं ना ते माहिती नसतं, पण त्याची चव छान लागते. तर मी सुद्धा ना हे हॉटेलमध्येच खाल्लेलं आणि मला त्याची चव आवडली. मी याच्या अगोदर कधी खाल्लं नव्हतं, मग पण मी असंच मिस्टरांबरोबर बाहेर गेली त्यावेळेला खाल्लं, खूप आवडलं मला. ते बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये ना मसाला दिसला नाही पाहिजे. आणि या रेसिपीचे ना मी अगदी बारीक बाटी बारीक बारीक जे डिटेल असतात ना मी विचारलं त्यांना, त्यांनी मला खरंच खूप आवडीने सांगितलं. ते बघा चांगलं असं मिक्स करून घेतले, हे साईडला ठेवूया. तर आता आपल्याला काय करायचंय, यातला एक एक पीस आहे ना आपल्याला यामध्ये असं घालून घ्यायचंय. तर बघा चांगलं असं मुरलेलं आहे आणि अजिबात याला पाणी सुटलेलं नाहीये. तर पाण्याचा अंश नकोच आहे आपल्याला यामध्ये. जर पाणी जर राहिलं ना तर अंड्याचं जे मिश्रण आपण केले ना ते लागणार नाही त्याला व्यवस्थित.
तर मी एखाद दुसरे असे पीस घालून घेते आणि साईडला ना मी तेल ठेवले गरम करायला, जेणेकरून पटकन फ्राय सुद्धा होईल आणि हे अंड्याच्या मिश्रणामध्ये चांगलं मुरलं सुद्धा जाईल. जर बघा पाहुणे आल्यानंतर आहे ना तुम्ही स्टार्टर म्हणून आहे ना ही रेसिपी ट्राय करू शकता, खूप आवडीनं खातात आणि खरंच तुमची तारीफच करतील, इतकं सुरेख आणि सुंदर लागतं. हे चांगलं बघा असं घोळवून घ्यायचंय आणि जे पीस आपण केले होते ना ते अजिबात एकमेकांना असे चिकटलेले नाहीयेत. इथं तेल गरम करून घेतले, गॅसची फ्लेम लो करायची आणि आपल्याला काय करायचंय, यातला आहे ना एक एक पीस असा यामध्ये सोडून घ्यायचा आहे. तर बघा अगदी चटपटीत अशी ही लागते. ते बघा तेलावर आहे ना फ्राय करून वरती आलेत, म्हणजे तरंगूनच वरती आलेले. आणि जर असं चिकटलं तर बाजूला करायचं. आणि याला आहे ना कलर आपल्याला चांगला असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि जितकं लो गॅसवर आहे ना, लो टू हाय मीडियमच्या मध्ये ठेवून गॅस तुम्ही तळून घेता ना तितकेच आतून आहे ना चांगले असे भाजले जातात आणि वरतून असे कुरकुरीत खुसखुशीत हे पॉपकॉर्न लागतात. ते बघा कलर सुद्धा चांगला असा चेंज झालाय. आणि ही रेसिपी आहे ना मी माझ्या मिस्टरांबरोबर कसं झालेलं किस्सा सांगते मी तुम्हाला, आणि तुम्हाला हा किस्सा कसा वाटला ना तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर काय झालेलं ना, आम्ही असंच बघा सीवूडच्या मॉलमध्ये गेलो होतो आणि खूप मोठं मॉल आहे आणि तिथं हे चिकन पॉपकॉर्न बघितले. तर मिस्टर लागले घ्यायला, पण मी त्यांना म्हटलं कशाला एवढं पैसे घालवायचं, त्यापेक्षा आपण हे घरीच करूया. आणि त्यांना घरी करून घातलं, हे मी खायला दिलं तर त्यांना खूप आवडलं. तर म्हटले बाहेर बघा एक फक्त छोटंसं ते पॉपकॉर्नचं कॅप असतो, डबा असतो ना, तो अडीचशे रुपयाला मिळतो तिथं तरी. आणि बघा आपण अडीचशे रुपयामध्ये जर घरी हे पॉपकॉर्न केले ना पूर्ण परिवार सुद्धा खातात. आणि आमच्या सासूबाई म्हटल्या तिथलं पॉपकॉर्न बघितल्यानंतर की काय हे होटाला ना पोटाला. आणि जेव्हा मी त्यांना घरी करून दिलं हे त्यांना खूप आवडलं, म्हणून म्हटलं ही रेसिपी आहे ना तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी. ते बघा बोलता बोलता ना चांगले फ्राय झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. आणि आता आहे ना दुसरी बॅच सुद्धा मी अशीच घालून घेणार आहे.
बघा, चिकटलं जरी ना तरी तेलामध्ये टाकल्यानंतर ते सेपरेट होतात, इतकं काय टेन्शन घ्यायची गरज नाहीये. फक्त बोनलेस चिकन घेतलं ना तर तळायला बरं पडतं आणि शिजतं सुद्धा लवकर. ते बघा, इथं ना सगळे पॉपकॉर्न असे तळून घेतलेत आणि दिसायला खूप छान दिसतात. याच्यासोबत ना तुम्हाला कोणतीही चटणी किंवा कुठलाही सॉस खायची गरज नाही, असंच खाल्लं ना तरी खूप छान लागतात. तर आपण आहे ना एक पॉपकॉर्न तोडून बघूयात. ते बघा, आतून सुद्धा मस्त असे शिजले जातात, अजिबात कच्चे राहत नाहीत. चव जर म्हणाल ना तर अफलातून अशी चव लागते. हॉटेल रेस्टॉरंटमध्ये सुद्धा असं मिळणार नाही, इतकं सुंदर लागतात. तर एकदा ना या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्की दाबा. त्यामुळे काय होईल ना, माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येत जाईल. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पहा आणि खा मे तोपर्यंत पहा मेजवानी जेवणाची आणि केल्यानंतर खा चिकन पॉपकॉर्न.